श्रीराम. आता आपण 100वा श्लोक बघूया. यथा सांग कर्म काही घडेना, घडे धर्म तो पुण्य गाठी पडेना, दया पाहता सर्व भूती असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. श्रीराम. योग्य कर्म घडत नाही, त्यामुळे पुण्यपदरी पडत नाही. गरिबाबाबत माणुसकी नाही, मग फुकटचे नाम तरी मुखामध्ये ठेवा, तेवढेही ज्याला जमत नाही अशा अभाग्याला काय म्हणावे? जे कर्मकांड, उदाहरण यज्ञ, याग, पूजा, सत्संगाचे आयोजन सर्व करताना फक्त दिखावा असतो. नावलौकिकासाठी खूप पैसा खर्च केला जातो, पण पुजाऱ्याला त्याची दक्षिणा किंवा देवळातल्या दानपेटीत पैसे देताना कंजूसी आणि मनापासून दिले जात नाही. याचे फळ कसे मिळणार? त्याऐवजी काही खर्च न करता सरळ सोपे नाम जरी घेतले तरी कोट कल्याण होईल, पण ते भक्तिभावाने आणि श्रद्धेने घ्या. खूप खर्च करून पूजा इत्यादी करताना दुसऱ्याला दाखवले तर त्याचा काही उपयोग नाही. जे कराल ते प्रेमाने भावपूर्ण केल्यास त्याचा नक्की फायदा होईल. जय जय रघुवीर समर्थ.